महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसानं हाहाकार असा माजवला आहे. राज्यात आत्तापर्यंत 975.5 मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला असून या सरासरीच्या 102% अधिक आहे. marathwada, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पुराची स्थिती गंभीर झालेली असून शेतकऱ्यांच्या विविधांगी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंगळवारी मंत्रिमंडळाची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतली आणि शेतकऱ्यांना त्या माध्यमातून दिलासा देण्याचं एक आश्वासन देखील दिलं. शेतीच्या नुकसानीचे पंचनामे होतील तसे तातडीनं मदत दिली जाईल. संपूर्ण भागाचे पंचनामे होईपर्यंत सरकार अजिबात थांबणार नाही असंही फडणवीस यांनी यावेळी सांगितले. मात्र विरोधकांकडून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी ही आता जोर धरत असून राजकीय वाद तापलेला आहे. या विशेष अशा व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील अनेक ठिकाणच्या अतिवृष्टीच्या परिस्थितीचा, शेतकरी मदतीचा आणि राजकीय पैलूंचा आढावा हा घेतला जाणार आहे आणि राज्य सरकारच्या उपाययोजनांबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहत आहे sahyadri express. राज्यातील 30हून अधिक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी ही झालेली असून मराठवाड्यातील बीड, धाराशिव म्हणजेच पूर्वीचं उस्मानाबाद, नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली यांसह अहिल्यानगर आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ अशा काही विभागांमध्ये अशा 30 जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक असा प्रभावित पाऊस पडलेला आहे. पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. या भागात 8 जणांचा मृत्यू देखील झालेला असून 10 जण गंभीर जखमी झालेले आहेत. बीड आणि धाराशिवमध्ये पुरात अडकलेल्या 27 जणांना हेलिकॉप्टरनं वाचवण्यात यश आलेलं असून 200पेक्षा अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं जाणार आहे. NDRFच्या आणि SDRFच्या 17 तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. 12 लाख हेक्टर शेती ही पाण्याखाली गेलेली असून पूर्णपणे नेस्तनाबूत शेतजमीन झालेली आहे. पिकांचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, कापूस आणि धान पिकं नष्ट झालेली आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यात 10 लाख हेक्टर शेती ही प्रभावित झालेली आहे. पुरात वाहून जाणं, वीज पडणं यांमध्ये सुमारे 8 जणांचा मृत्यू झालेला आहे. 10 जण जखमी झालेत. त्या माध्यमातून प्राथमिक उपचार देखील काहींवरती केले जात आहेत, प्राथमिकरित्या सांगितलं जात आहे. मात्र 135 घरांचं या पावसामुळे नुकसान झाले. 88 पशुधनांचा यामध्ये बळी गेलेला आहे. बीडमधील आष्टी, परळी आणि गेवराई तालुके हे प्रभावित झाले. धाराशिवमधील उमरगा आणि कळंब, नांदेडमधील देगलूर आणि कंधार, जळगाव आणि सोलापूरमध्ये रस्ते आणि वीज खंडित झालेले आहेत. तसंच हिंगोली, परभणी, बुलढाणा, अहिल्यानगर यामधील शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील काही भागात पुरामुळे विविध प्रकारचं नुकसान देखील झालेलं आहे. हवामान विभागानं म्हणजेच IMDनं marathwada आणि विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट जारी केलेला असून पुढील 48 तासात मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवलेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शेतकऱ्यांसाठी तातडीच्या मदतीचं आश्वासन दिलं आहे. सगळे पंचनामे होईपर्यंत वाट पाहणार नाही, जसाच पंचनामा होईल तशी मदत ही शेतकऱ्यांना आणि बाधित नागरिकांना दिली जाईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आतापर्यंत 31,64,000 शेतकऱ्यांसाठी 2,215 कोटी रुपयांची मदत देण्यासाठीचा GR देखील काढण्यात आलेला असून त्यापैकी 1,829 कोटी रुपये जिल्ह्यात पोहोचलेले आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झालेली असून येत्या 8 ते 10 दिवसांत उर्वरित रक्कम ही जमा होईल असं देखील फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. पंचनामा आणि मदत ही कशा प्रकारे होईल, तर जसे पंचनामे पूर्ण होतील तशी मदत ही सरकारकडून केली जाईल. तसंच मृत जनावरे आणि घरांच्या नुकसानीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना सर्वतोपरी अधिकार हे दिलेले आहेत. मराठवाड्यात NDRF आणि SDRFच्या विविध तुकड्या यामध्ये तैनात करण्यात आलेल्या आहेत. त्यांच्याकडून मदत कार्य हे सुरूच आहे. तसंच विविध जिल्ह्यांच्या पालकमंत्री आणि मुख्यमंत्री स्वतः सगळ्या भागांचे दौरे करणार आहेत. NDRF फंडातून तातडीची मदत ही केंद्राकडून अतिरिक्त निधीची मागणी देखील या माध्यमातून करण्यात आलेली आहे. खरडून गेलेल्या जमिनींसाठी GR बदलण्याचा विचार तसंच नरेगा योजनेद्वारे मदत अशा विविध पातळीवरती सरकार विचारविनिमय करत असून शेतकऱ्यांना आणि यामध्ये पीडितांना, बाधितांना मदत करणार असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis आणि मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर विरोधी पक्षाकडून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी ही जोर धरत आहे. काँग्रेस नेते, विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना एक पत्र लिहिलंय आणि त्यामध्ये या बाधित 30 जिल्ह्यांत ओला दुष्काळ जाहीर करून प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत आणि कर्जमाफीची मागणी देखील केली आहे. उद्धव ठाकरे यांनी देखील केंद्राकडून 10,000 कोटींच्या पॅकेजची मागणी केली आहे. सुप्रिया सुळे यांनी देखील ओला दुष्काळ आणि कर्जमाफीची मागणी केली आहे. शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी देखील शेतकऱ्यांना आणि बाधितांना मदत करावी तसंच कर्जमाफी करण्याची ही योग्य वेळ आहे आणि सरकारनं ओला दुष्काळ आणि कर्जमाफी ही करावी असं देखील त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना आवाहन केलेलं आहे. मात्र फडणवीस यांनी यावरती स्पष्ट उत्तर देणं देखील टाळलंय. हे ओला दुष्काळाचा हा प्रश्न नाहीये, नियमानुसार जेवढी मदत शक्य आहे ती देऊ, खरडून गेलेल्या जमिनींसाठी निकष बदलण्याचा विचार करत आहोत असं देखील त्यांनी सांगितलंय. केंद्राकडून मदत येईल पण तोपर्यंत राज्य थांबणार नाही असंही devendra fadnavis यांनी सांगितलंय. या अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम वाया गेला असून शेतकऱ्यांसाठी दुप्पट संकट उभा राहिलेला आहे, ठाकलेला आहे. दुष्काळानंतर आलेल्या पुरानं लाखो शेतकरी हे प्रभावित झालेले आहेत. सरकारच्या मदतीमुळे तत्काळ दिलासा मिळेल, मात्र दीर्घकालीन उपाययोजनांची गरजच आहे. ओला दुष्काळ जाहीर झाल्यास केंद्राकडून अतिरिक्त निधी मिळेल, पण सरकारची भूमिका सकारात्मक नसल्यानं हे वाद वाढू शकतात. पुढील 48 तास हे क्रिटिकल असून शेतकऱ्यांनी सतर्क राहावं, नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहनच प्रशासनानं आणि IMDनं केलेलं आहे, म्हणजेच हवामान खात्यानं केलेलं आहे. महाराष्ट्रातील अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं कंबरडं अगोदरच मोडलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक भागांत अतिवृष्टी झाल्यानं अनेकांची जनावरं वाहून गेली आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक जण पाण्यात किंवा पुरात अडकलेले आहेत, काही छपरावर जाऊन बसलेले आहेत. फडणवीस सरकारनं तातडीची मदत जाहीर करून चांगले पाऊल उचलले, पण ओला दुष्काळ जाहीर करण्यात उशीर करणं म्हणजे शेतकऱ्यांच्या दुखण्यावरती मीठ चोळण्यासारखं आहे. विपक्षाच्या मागण्या न्याय्य आहेत, म्हणजेच विरोधी पक्षांच्या मागण्या या रास्त आहेत. प्रति हेक्टर हे 50,000 रुपयांची मदत आणि कर्जमाफी ही आवश्यकच आहे आणि आज तो दिवस आहे असं देखील म्हटलं जात आहे. केंद्राकडून मदत मिळवण्यासाठी राज्यानं प्रयत्न वाढवावेत. हे संकट केवळ मदतीपुरतं मर्यादित नसून हवामानाच्या बदलाच्या पार्श्वभूमीवरती पाणी व्यवस्थापन, पीक विमा आणि जलसंधारणाच्या योजना राबवाव्यात, अन्यथा शेतकरी आत्महत्या आणि आर्थिक संकट वाढेल आणि सरकारनं या बाबतीत राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या हिताला आणि मदतीला प्राधान्य द्यावं, तरच खऱ्या अर्थानं महाराष्ट्र खऱ्या अर्थानं समृद्ध होईल. त्याचबरोबर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आज जी काही दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, ओला दुष्काळ सदृश्य ही परिस्थिती आहे, अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अनेकांचे संसार उघड्यावरती पडलेले आहेत, काही वाहून गेलेले आहेत धान्य, त्याचबरोबर संसार वाहून गेलेले आहेत, अनेकांचे वह्या पुस्तकं वाहून गेलेले आहेत, अनेक यामध्ये जखमी झाले आहेत, पुराच्या परिस्थिती काही अडकून पडलेले आहेत, त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं कार्य हे सरकारकडून आणि तेथील स्थानिक नागरिकांकडून देखील केलं जात आहे. जेवढी होईल तेवढी मदत ही स्थानिक प्रतिनिधींकडून केली जात आहे. त्याचबरोबर बीडमध्ये पाहिलं तर भाजपचेच आमदार सुरेश धस झालं, त्यानंतर गेवराईचे आमदार सोळंके, प्रकाश सोळंके झालं, त्याचनंतर आपण पाहिलं तर विविधांगी संदीप क्षीरसागर झालं, मनोज जरांगे पाटील झालं, अनेकांनी, त्याचबरोबर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे ह्या सगळ्या मंत्रिद्वयींनी, आमदारांनी, स्थानिक प्रतिनिधींनी सर्वतोपरी प्रयत्न करून फील्डवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि सरकारकडं मदतीची मागणी केली आणि त्या दृष्टीनं सगळ्यांचे प्रयत्न देखील सुरू आहेत. एकूणच पाऊस, पाऊस आणि नुकसान आणि त्याचबरोबर अतोनात हाल देखील स्थानिकांचे झालेले आहेत, अनेक पूल वाहून गेलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओबद्दल, या सगळ्या परिस्थितीबद्दल आपल्याला काय वाटतं आणि सरकारनं केलेल्या या मदतीबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.